कबनूर येथील मुस्लिम समाज संघटनेच्या अध्यक्षपदी जावेद गुलाब फकीर, उपाध्यक्षपदी अल्ताफ बशीर मुजावर, सचिवपदी रियाज चिकोडे, खजिनदारपदी मोहम्मद नाकाडे यांची निवड करण्यात आली आहे. दरम्यान संघटनेचे विचारमंथन असो की मुस्लिम समाजातील मुलांना शैक्षणिक प्रवाहात आणणं, व्यसनमुक्त मार्गदर्शन करणं, रोजगाराबाबत मार्गदर्शन करणं, गरजवंतांना शासकीय योजनेची माहिती देणं, व्यावसायिक मार्गदर्शन करणं, सर्व धर्मियांना प्रत्येक भागात आरोग्य सुविधा निर्माण करणं, सर्व धर्म समभाव भाईचारा वाढवणं या उद्देशाने समस्त मुस्लिम समाज संघटना स्थापन करण्यात आली, याची माहिती अध्यक्ष जावेद फकीर यांनी दिली. यावेळी दिलावर बाबासो पटेल यांची शासकीय कार्यसमिती प्रमुखपदी, ॲडव्होकेट परवेज पापालाल संधी यांची कायदेशीर सल्लागारपदी, टिपू संधी, चंदुलाल फकीर, फिरोज शेख यांची प्रसिद्धी प्रमुखपदी निवड करण्यात आली आहे. त्याचबरोबर कमिटीचे सदस्य म्हणून कबनूर गावातील प्रत्येक भागातील 3 अशा 32 लोकांची सर्वानुमते निवड करण्यात आली आहे. निवड झालेल्या सर्व पदाधिकाऱ्यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. सत्कार समारंभात अध्यक्ष जावेद फकीर, उपाध्यक्ष अल्ताफ मुजावर, सचिव रियाज चिकोडे, खजिनदार मोहम्मद नाकाडे, अल्ताफ जकाते, बातमीदार प्राध्यापक रवींद्र पाटील, नजरुद्दीन मुजावर यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी डॉक्टर आसिफ फकीर, इस्माईल शेख, जावेद इनामदार, तोहिद जिनबाडे, राहुल राजू मुल्ला, हुसेन मुजावर, समीर जमानदार, समीर संधी, शकील मुल्ला, मुन्ना लाहोरी, मुजम्मिल मुजावर आदी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कबनूरहून चंदुलाल फकीर.